जावा चलत जावा चलत.
चला आता चलत जाऊ बाजाराला.
जावा जा.
बाजाराला.
रस्ता खराब आहे पण आपलं
रस्ता.
चला जिंतीचा बाजार बघूयात, मम्मीला दाखवूयात.
हा चला.
चला.
पहिला बाजार चला.
पहिला बाजार.
डागा डागा चला, एक कडाने चला. रान र- खाली रोटन. चला लवकर, बाजार संपन. चला चला लवकर चला. चल.
इकडे या असं.
डवलं जास्त ते बघ. मोठ्या जा घरी, मोठ्या काय आहे?
मोठ्या तर गावात येणार आपल्या बरोबर.
आणि जार
हा?
काय
खाली
हाय.
ए, चल.
त्याचं काय, चला.
जातात आता इथे गाडी गाडी. चल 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 चल.
त्याला न्यायची जात बाजाराला.
मग काय, चला बाजारला.
आता आलो आम्ही गावात आणि निघालोय बघा बाजारला. तर चला जाऊयात बाजारला. मस्तपैकी सगळे आले तर घरची घरदार सगळे आले बघा.
सगळं सगळे घरादारातले सगळे आणले हाकलून.
चला.
तुझ्या माहेरचा बाजार जाऊन ना आम्हाला.
हा मग काय.
चालून आकासाठी पण एक साडी बघू ना.
पडले का पसंत?
हो त्यासाठी तुम्हाला
हा, आकासाठी पण.
अशी नसेल.
नारायणपेठ.
तुम्हाला पण
हा, तुला पाहिजे तशी घे.
ओके, पडले ना सुटे पसंत.
हो.
तुला कोणती आवडेल ना ते घे.
दोन कलर त्याच्यामध्ये.
कलर ही पण छान आहे, तो लिंबू कलर पण छान.
आता बघा मम्मीसाठी साडी बघतोय आम्ही. तर अशा साड्या मस्तपैकी टाकल्यात बघा मामांनी. आणि बघा कोणती घ्यायची मग.
बघ की.
याच्यापेक्षा ही छान वाटते.
हम्म.
बघा मस्तपैकी.
हम्म.
मऊ आहे का?
मवळ म्हणजे असं
एकदम सॉफ्ट सिल्क
तुमचं
फुगीर पण नाही,
आहे.
म्हणणं काय?
हे पण नाही.
हम्म.
काय नाही <laughs> चलू द्या.
ती पण तुला छान दिसन बघ.
त्या दिवशी ती काटा पदराच घातली आमच्या नणंदबाईने
हम्म, हे पण
बघा
आणली.
लाईट कलर मध्ये, हे हे पण छान आहे.
हो ही बघा
होय.
हो का, हे पण कलर आहे याच्यामध्ये.
साडी बघा.
आता कलर दाखवतो फक्त, चॉईस करा. हो, डार्क मध्ये थोडा.
हे बघा मस्तपैकी
फुगत नाही साडी. फुगणारी साडी बघा, ही साडी अशी फुगती जरा. सुद्धा दाखवतो मला, तुमच्या लक्षात येईल फुगणारी साडी कशी.
छान दिसते साडी बघा.
दिसते का छान? झालं का फायनल?
छान दिसते गोऱ्या अंगाला.
होय.
आता ही साडी मम्मीसाठी फायनल केली.
इकडं स्वीटीची केली, इकडं मम्मीची.
आता बघा ह्यांची चेकिंग चालू आहे कपड्याची. आम्ही दोघी घेऊन बसलो मस्तपैकी. इकडे बघा साड्या आमच्या. आणि आता यांचं चालू आहे बघा जीन्स बघतेत ते कशा बघतात तिघे बी.
फंकी.
एखादा असते.
कापडात कापड लूज हे
मग अशी पॅन्ट ट्राय केली ती, आता शर्ट ट्राय केलाय बघा. असा शर्ट घालून बघितलाय तर किती उचकायला लागला. हे बघा
अशी लाइनिंग वगैरे चालते का शर्टवर?
शर्ट दाखवतात आता मामा, आणि ह्यांनी असा एक शर्ट घातलाय आणि इकडे पॅन्ट आहे ही वाली.
प्लेन दाखव.
बसते का? ओके. अच्छा हे बघा इकडे ह्यांचं चालू आहे गप्पा.
त्यांच्या गप्पा चालत काय बघ.
चालते.
हा, बारकी लय बारकी.
काय ग, काय आहे बारकी?
रामफळ आपण सकाळी काढली ती.
रामफळा मगाशी तो काढली.
रामफळ होय.
हा.
हा हा मग काय. तर बघा आता चालू आहे शॉपिंग.
कुत्र बैल कुठं चढलंय, रस्ता राहिला कुठं आणि चढलंय कुठं. सुटी बघितलं का?
तेच की मग.
कुत्र बघितलं मला कुठं चढलंय, डायरेक्ट पत्रे.
बघ किती बघ, पत्र आहे का व्यवस्थित?
मग काय चेक हो इकडं जाऊ, एक एक चला पाव एक ह्या पत्र्यावर यांची मजा चालली.
बघा दोन तीन आहेत की.
तर फायनली इकडं कपडे वगैरे खरेदी झाले त्यांची.
मग
काय चालू बसून बसून चार्ज बिलिंग चालू आहे.
भरपूर झाला असेल.
चला
हे बघा जिंतीचा बाजार. आणि आता करतो आम्ही बाजार. बघा मम्मीला आणलंय पहिल्यांदाच.
अगं दाखव की जिंतीचा बाजार.
हे काय बाजार?
हा.
गोपालकाला
बाजारची सुरुवात झाली बघा. आणि बाजारात आले आले छोटे छोटे फॅन भेटले बघा. तर बघा जिंतीचा बाजार कसा आहे बाजार?
मस्त आहे.
मस्त आहे बाजार. संध्याकाळ झाली.
हो का पोलीस चौकी आहे.
इकडं पोलीस चौकी.
हा.
चला जाऊयात आता पुढं. आता घेतली बघा इथं पाणीपुरी आणि चला आता निघूयात घरी. लय उशीर झाला,
मग काय अंधार पडला की.
पाणीपुरी पाणीपुरी घेतली.
अंधार पडला. घेतली की काय? बघा मस्तपैकी दोन प्लेट. चला जाऊया घरी.
खाऊ खाऊ म्हणलं की तो घेतला.
<laughs> मग काय. आता बघा फार संध्याकाळ झाली आणि आता मम्मी घेते बघा बांगड्या.
हा, बांगड्या
बांगड्या तर मला बघा हे असं घेतलं बांगड्या.
तुला घेतल्या घ्या म्हणलं, मला पण घ्यावा होतं.
बर घ्या. चला जाऊया. त्यांचं फोना फोन यायला लागल्यात. लई संध्याकाळ होत लई अंधार झालाय. रानात जायचं आपल्याला,
जाऊन बिर्याणी करायची, मच्छी फ्राय बनवायची.
जाऊन बिर्याणी करायची. आता कधी व्हायचं कधी व्हायचं.
रात्र आपलीच आहे.
चला घेऊयात आणि जाऊयात.
काय केलं?
असं बाजार केलाय, पाणीपुरी पण घेतली आणि आता बांगड्या घेतल्या बघा अशा. आता मम्मीला बसवले बघा बांगड्या भरायला. आम्ही दोघींनी पण घेतल्या. म्हणलं मम्मीला पण घालावं, नको म्हणतात तरी म्हणलं घाला. हे बघा अशा बांगड्या आधीच्या. आता बघूयात.
बघ त्यात कुठल्या आवडत्यात तुला.
मला माझ्या आवडीच्या, बर माझ्या आवडीच्या घालूयात. चला आता बघू.
झाला का बाजार?
झाला चला. हा हा आली.
हम्म चला चला निघायचं.
चला जाऊया.
जाऊ का नाना? येतो परत.
उद्या येते ह्यांनी, मग ह्यांच्यावर या राहणार. हा
चला सकाळी तुम्हाला दहा वाजता सोडाय पाहिजे, तुम्ही आता आठ नऊ वाजता निघालाय.
या मग.
कसं मेळ लागायचा घरी जायला?
घ्यायचं या. ठेवली इथंच.
मेन इथंच राहिला का स्वीटे?
उद्या दुपार निघतात तीन चार वाजता जाते ना निवांत.
हे कोण घ्यायचं कधी?
घे की.
उद्या उद्या जायचंय.
उद्या जायचंय म्हणते.
त्याच्यामुळे मग आईला न्यायला येते, मग द्या आईला लावून.
चल, सामान मटेरियल घेतलं.
चल.
चला.
चला आता डायरेक्ट रानातच. गावात आलो पाणीपुरीचा बेत चालू केलाय, आहे का नाही?
हा, ताईने दिली मला पाणीपुरी आता.
पाणीपुरी घरी बनवली काय सुटीने? हा? काही विकत आणली बाजारात ना?
ही काय त्या दिवशी सारखी भाजी आणली आहे का नाही? त्या दिवशी भाजी बनवली होती,
हम्म विकत आणून घरी गरम करून खाल्ली.
मग काय,
घरी आणून दिली भाजी.
पनीरची भाजी केली.
हम्म.
पनीरची भाजी आणली होती.
काय बोललो?
ह्यात टाक ह्यात. बटाटे त्यांनी जास्त दिले काय?
तू खा की.
धर ना.
नको खातो.
वळीला पळी ग. जरा तिखट केलं, जरा मिठाचं कर.
लय तिखट नको खाऊ. तुला काय रे?
पाणीपुरी.
तर तुला बी लय खायला आणलंय, लय आणले परत ते कोणी नाही दुसरं आलं
ते सकाळी येतो, अं, संध्याकाळी येतो आणि ते
रात
परत सगळं हे.
दुसरं सकाळी येतो.
पाहिजे पाय धरा.
खाल्लं मी दोन.
रात पाली आणि देवल पाली.
बस भाऊ, मला पण बस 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 बस, मम्मीला दे.
धरा म्हणा.
मग म्हणजे
तू खा आधी, मग मी खाते.
अगं धर.
खा तू तू माझ्यापासून वाटतेच आहे, तू नाही खाल्लं.
धर खाते. हा धर. धर.
मला गोड पाहिजे, ते नाही पाहिजे, खा.
हा ते का गोडच आहे.
खा.
सांडायला लागलं, खा.
धर की.
धर असं हा.
हम्म.
तू कवा खायची मग?
हम्म.
ती भरून खाते सगळी. इकडे इकडे तो, इकडे इकडे. त्याचा काल वेगळाच चालू आहे.
तर जायचं बघा.
चला आता आलोय पाणीपुरीचा बेत आहे का नाही सीना?
तुम्हाला डायरेक्ट गोड.
गोड बनवून दिले.
हम्म. तिखट नाही ओतलं त्यात.
फायनली बाजार झाला, सगळं खरेदी झाली, पाणीपुरी खाऊन झाली. लुक कसा वाटतो हिचा? नवीन यंग वाटते कॉलेजमधली पोरगी.
मग काय, थांबा, मंगळसूत्र बाहेर काढते.
हा तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगाच. आणि
आणि आता मस्तपैकी मम्मी बनवते बिर्याणी आणि मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय त्याचा व्हिडिओ बघायचा असला तर नक्की पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हा.
चला मग बाय बाय, शुभरात्री.
Good night.
Next video बघा.